हाय, मी विद्या ढोबळे तुमचं YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर चला, आज आम्ही आलो इकडे. आमच्या माझ्या बेस्ट फ्रेंड शहलाचा बर्थडे आहे आज आणि आज आम्ही करत आहोत bday celebration. आणि पंचवीस तारखेचा बर्थडे आज ती एकतीस तारखेला करतोय आम्ही. एकतीस डिसेंबर सेलिब्रेशन पण करतोय आणि तिचा बर्थडे पण सेलिब्रेशन करतोय. तर ही माझी बेस्ट फ्रेंड आहे शहला. तर बघा आमचा केक आणि आमचा enjoy तर तुम्ही आता बघितलंच असेल.
सुंदर सुंदर आहे.
आणि देखो, हे मी तिला त्यांना गिफ्ट दिलेली आहे साडी. आणि ही माझी दुसरी बेस्ट फ्रेंड आहे गायत्री. आणि हे माझे ब्रदर हे माझे ब्रदर आहे ते.
माझं नाव गायत्री नाही.
आई.
हे माझे चांगले खूप बेस्ट फ्रेंड आहेत. आणि हे गायत्रीने दिलेले आहे गिफ्ट. आणि बर्थडे गर्ल कशी सुंदर दिसतीये आणि खूप आनंद झाला तिला की आज तिने नाही का हा, आणि ही आहे.
मी गायत्री आहे.
आणि आणि माझा मोबाईल ते पण सांग.
आणि आणि हा आमच्या हा एकदम महंगा मोबाईल आहे आणि तुम्ही पण असेच घेत जा. आता आमचा भैया मला म्हणतात आहे की काय म्हणतात नाही, हा माझा खूप महागडा फोन आहे, तर असा तुम्ही पण घ्या. आणि असं त्यांना सांगायचं की माझा फोन त्यांच्यापेक्षा खूप छान आहे. <laughs> तर असा हा आमचा enjoy पार्टी झालेली आहे. ही आमची संबोधी. बोल संबोधी.
जाईन जाईन.
हा, बोल.
हॅलो, मी संबोधित चॅनल स्वागत आहे.
दे, दे, दे बेटा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
हा, आणि ही आमची संस्कृती.
हाय, मी संस्कृती ढोबळे आहे. तुमचं YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, चला, हा ही आहे आमच्या अमूल्या. हा.
Like and share.
YouTube हा.
बोलणार का?
YouTube चॅनल मध्ये स्वागत करत आहे. हा, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
म्हणा म्हणायचं.
कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ?
शौर्य दिनाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हा, येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला येणाऱ्या वर्षा सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जाओ आणि तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावत हे. आणि हा, आणि तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा आमचा enjoy कसा चाललाय आमचा enjoy? मस्त.
चलो, सब एक साथ हैप्पी न्यू ईयर बोले.
चलो.
तो हैप्पी न्यू ईयर का.
हाँ, हैप्पी न्यू ईयर के बाद में करेंगे, अभी टाइम नहीं हुआ. अभी साढ़े अकरा ग्यारह बजे बजे, बारह बजे करेंगे हैप्पी न्यू ईयर. हाँ, अभी डांस करेंगे, ए, एक घंटे में डांस करेंगे. चलो, तर आता मी डांस करणार आहेत आणि अरे, पण प्रॉब्लेम काय असणार आहे?
अरे.